सनातन हिंदू धर्मात गणपतीला प्रथम पूजनीय देवाचा दर्जा आहे. त्यामुळे कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात ही गणेश पूजनाने होते. बुद्धीची देवता असलेल्या गणपतीच्या पूजनाशिवाय कोणतेही धार्मिक कार्य असो किंवा शुभ कार्य हे पूर्ण होत नाही. एकदंत, विघ्नहर्ता, लंबोदर अशा विविध एकशे आठ नावाने गणपती ओळखले जातात. गणपतीची विधिवत पूजा केल्याने भक्तांच्या मनोकामना पूर्ण होतात. भक्तवत्सल अशा या गणपतीला पूजेदरम्यान दुर्वा आणि मोदक आवर्जून अर्पण केले जाते. पण तुम्हाला माहीत आहे का गणपतीला मोदक का प्रिय आहे? काय आहे त्या त्यामागची रंजक कथा? मोदकाबाबत अनेक दंतकथा आणि आख्यायिका जोडल्या गेलेल्या आहेत. त्यानुसार आपण या दोन कथा जाणून घेऊया. पहिली कथा, पौराणिक मान्यतेनुसार गणेश पूजनात नैवेद्य म्हणून मोदक दिला जातो. मोदकाशिवाय गणेश पूजा अपूर्ण मानली जाते. गणपतीला मोदक अतिप्रिय आहे. पौराणिक मान्यतेनुसार गणपतीला एकवीस मोदक एकत्रितपणे अर्पण केल्यास सर्व देवी देवतांचे पोट भरते. यासह मोदकाशी संबंधित अनेक पौराणिक कथा आहेत. आपण पहिली कथा ऐकूया. एकदा भगवान शिव झोपले असताना गणपती दरवाजावर पहारा देत होते. दरम्यान भगवान परशुराम हे महादेवाला भेटण्यासाठी आले होते. भगवान परशुराम हे महादेवाला भेटण्यासाठी आले असताना त्यांना गणेशजींनी दारातच थांबवले. त्यामुळे परशुराम रागावले आणि त्यांनी गणपतीशी वाद घालण्यास सुरुवात केली. या वादाचे युद्धात रूपांतर झाले. युद्धात परशुरामाने भगवान शिवांनी दिलेल्या परशुने गणेशावर हल्ला केला. यात बालगणेशाचा एक दात तुटला. दात तुटल्यामुळे गणपतीला अन्न खाताना त्रास होऊ लागला. तेव्हा त्याच्यासाठी मोदक तयार करण्यात आले. मोदक मऊ असतात, त्यामुळे ते खायला सोपे असतात, म्हणून गणपतीला खायला मोदक देण्यात आले. गणेशजींनी पोट भरून मोदक खाल्ले. तेव्हापासून मोदक हा गणपतीचा आवडता पदार्थ बनला असे म्हणतात. त्यामुळे भक्त हो, तुम्ही पण जर गणपती बाप्पाचे खरे भक्त असाल तर प्लीज आपल्या Sayali Creation या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. आता आपण दुसरी कथा ऐकूया. एक दिवस अत्री ऋषी आणि त्यांची पत्नी अनुसूया अनुसूया माता यांनी भगवान शंकराला आणि पार्वती मातेला मेहून जेवायला बोलावले. त्यांच्यासोबतच बाल बालगणेशाला देखील आमंत्रित केले होते. छोट्याशा बालगणेशाला कैलासावर एकटे कसे ठेवायचे म्हणून माता पार्वती गणोबाला म्हणजेच गणपती बाप्पांना सोबत घेऊन आली. अनुसूया मातेने पाकसिद्धी केली होती.
तिघेही जण आसनावर जेवायला बसले. केळीच्या लांबसडक पानावर निरनिराळे पदार्थ वाढले होते. ते पाहून पार्वती माता म्हणजेच स्वयं अन्नपूर्णा तृप्त झाली. धुपाचा मंद सुगंध दरवळत होता. तिघेही जेवले आणि जेवून अगदी त्यांचे मन तृप्त झाले होते. अनुसूया माता आग्रह करून करून वाढत होती. पार्वती मातेचे पोट भरले. महादेवांनीही पाठोपाठ ढेकर दिली होती. बालगणेश मात्र इवलेसे तोंड करून पोट भरले नाही असे हळूच म्हणाला. अनुसूया मातेला हसू आलं. तिने गणोबाला विचारलं, मग काय करू तुझ्यासाठी सांग. तुला आवडतं ते करून वाढते, म्हणजे तुझे पोट भरेल. गणोबाने काहीतरी गोड करा असे सांगितले. अनुसूया मातेने काही वेळातच केळीच्या पानात लुसलुशीत असे दिव्य मोदक करून गणोबाला वाढले. पार्वती माता आणि महादेवालाही मोदकांचा आग्रह केला, पण भरल्यापोटी त्यांनी तो आग्रह नाकारला, कारण त्यांनी अतिशय सुंदर अशा साग्रसंगीत जेवणाचा आनंद घेतला होता. गणोबाला ते दिव्य मोदक अतिशय आवडले. एका मागोमाग एक असे अनेक दिव्य मोदक गट्टम करू लागला. असे करत करत एकवीस मोदक त्याने खाल्ले आणि नंतर आता माझे पोट भरले असे म्हणाला. तेव्हापासून पार्वती माता देखील गणोबाला भूक लागली की अधूनमधून एकवीस दिव्य मोदक करू लागली. पुढे पुढे तशी प्रथाच पडली आणि गणोबाला प्रसन्न करण्यासाठी भक्तांनी त्याच्या पोटातून जाण्याचा मार्ग स्वीकारला. तर मंडळी, अशी आहे गणपती बाप्पाला मोदक का आवडतात यामागची कथा. धन्यवाद.